नमस्कार मित्रांनो, मी Prakash Patil M P Marathi technical चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे आर टी म्हणजेच आपण त्याला राईट टू एज्युकेशन ॲक्ट असं म्हणतो. याच आर टी अंतर्गत पंचवीस टक्के जे काही कोटा असतो त्या कोट्याअंतर्गत त्या कोट्यातून लॉटरी पद्धतीने निवड करून यामध्ये ॲडमिशन दिले जाते. यामध्ये खाजगी शाळेमध्ये सुद्धा ॲडमिशन दिले जाते आणि सरकारी शाळेमध्येही ॲडमिशन मिळते. यामध्ये nursery, senior K G, junior K G किंवा इयत्ता पहिली असेल किंवा आठवीपर्यंत मित्रांनो याच्यामध्ये मोफत शिक्षण दिले जाते. तुमच्याकडून मित्रांनो कोणतीही फी घेतली जात नाही. परंतु मित्रांनो याच्यामध्ये सर्वात मोठा बदल झालेला आहे. दोन हजार चोवीसमध्ये कोणता बदल झालेला आहे त्याचा जी आर मित्रांनो आलेला आहे. त्या जी आरमध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ही सविस्तर माहिती देणार आहे. आणखी एक महत्त्वाचे मित्रांनो, अजून आर टी एचं फॉर्म चालू झालेले नाहीत. जेव्हा आर टी एचं फॉर्म चालू होतील तेव्हा ऑनलाईन कसा भरायचा याचा व्हिडिओ या चॅनलवरती भेटून जाईल. मित्रांनो वयाची अट किती आहे आणि कागदपत्र कोणती कोणती लागणार आहे तर याची सर्व माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. चला मग मित्रांनो व्हिडिओला चालू करू. व्हिडिओवर जर पहिल्यांदाच आला असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला भेटून जातील. चला मग मित्रांनो व्हिडिओला चालू करू. मित्रांनो जय भवानी, जय शिवराय. मित्रांनो व्हिडिओ आता आपण चालू करू. मित्रांनो हा आहे जी आर, म्हणजे याला राजपत्र बोलतात. यामध्ये काय बदल झाले ते मी तुम्हाला आता सांगणार आहे. मित्रांनो याच्यामध्ये दोन बदल झालेले आहेत, तर कोणते कोणते बदल झाले आहेत मी आता तुम्हाला वाचून दाखवतो. पहिला मित्रांनो, या नियमास महाराष्ट्र बालकाचा मोफत सक्तीचा शिक्षणाचा हक्क सुधारित नियम दोन हजार चोवीस असे म्हणावे. दुसरा आहे महाराष्ट्र बालकाचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क नियम दोन हजार अकरामधील नियम चार, यापुढे सदर नियम असा उल्लेख करण्यात येईल की उपनियम पाच नंतर खालील शर्तीचा समावेश करावा, जसे की परंतु जसे की महाराष्ट्र बालकांचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा हक्क वंचित व दुर्बल गटातील बालकांच्या इयत्ता पहिली किंवा पूर्व प्राथमिक वर्ग या स्तरावर कमीत कमी पंचवीस टक्के प्रवेश करण्याची पद्धत नियम दोन हजार तेरा नुसार वंचित व दुर्बल घटकातील पंचवीस टक्के प्रवेशाकरिता ज्या खाजगी विना अनुदानित शाळेच्या एक किलोमीटर परिसरात शासकीय शाळा व अनुदानित शाळा आहेत अशा शाळा स्थानिक प्राधि प्राधिकरणाकडून निवडण्यात येणार नाहीत. मित्रांनो मित्रांनो त्याच्यानंतर पेपरमध्ये सुद्धा बातमी आलेली आहे. तर ब-, पेपरमध्ये बातमी काय आलेली आहे ते आता पाहू आपण. आर टी अंतर्गत शासकीय शाळेत घ्या प्रवेश, हा महत्त्वाचा मुद्दा दिलेला आहे. काय ते बघू. आर टी अंतर्गत शासकीय शाळेत घ्या प्रवेश, कायद्यात अजब सुधारणा झालेली आहे मित्रांनो. तर अजब सुधारणा काय झालेली आहे हे मी मगाशी तुम्हाला जी आरमध्ये मित्रांनो सांगितलेलं आहे. राज्य शासनाचे राजपत्र प्रसिद्ध येत्या सत्रापासून बदल लागू. मित्रांनो म्हणजे राजपत्र म्हणजे तो जी आर होता, त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितले जे दोन बदल झालेले आहेत ते बदल याच्यामध्ये दिलेले आहेत. ते काय काय ते बघा.
तर मित्रांनो, ब-, पेपरमध्ये बातमी काय दिलेली आहे, राज्य शासनाने महाराष्ट्र बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क नियमात बदल केलेला असून राजपत्र प्रसिद्ध केले आहे. त्यानुसार आर टी I अंतर्गत पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रिया राबविताना ज्या खासगी विना अनुदानित शाळेच्या एक किलोमीटर परिसरात शासकीय व अनुदानित शाळा आहेत अशी खाजगी शाळा स्थानिक प्र अधि-, अधिकाऱ्याकडून प्रवेशासाठी निवडण्यात येणार नाही. म्हणजे उदाहरणार्थ मित्रांनो, जर तुमच्या बाजूला एक खाजगी शाळा आहे आणि त्याच्या बाजूला शासकीय म्हणजे गव्हर्नमेंटची शाळा असेल तर त्याच्यामध्ये शासकीय शाळेमध्ये तुमचं प्रवेश घेतला जाणार नाही, खाजगी शाळेमध्ये हा प्रवेश दिला जाणार आहे, हे लक्षात ठेवा मित्रांनो. मित्रांनो, आता आपण पाहणार आहे आर टी I प्रवेशाकरिता आवश्यक कागदपत्र काय आहेत. पहिला मित्रांनो, आर टी I पंचवीस टक्के ऑनलाईन प्रवेशाकरिता लागणारे सर्व कागदपत्रे ही पालकांनी ऑनलाईन प्रवेश अर्ज भरण्याच्या अंतिम तारखेपूर्वी असावीत, त्यानंतरचे कागदपत्रे स्वीकारले जाणार नाहीत याची नोंद घ्यावी मित्रांनो. त्यानंतर ह्याच्यासाठी लागणारे कागदपत्र कोणते आहेत, बालकाचे आधार कार्ड, रहिवासी पुरावा आणि जन्मतारखेचा पुरावा ही कागदपत्रे आर टी I प्रवेश पात्र सर्व पाल-, बालकांकरिता आवश्यक आहेत मित्रांनो. खाली तक्ता दिलेला मित्रांनो, याच्यामध्ये तपशील दिलेला आहे. पहिला मित्रांनो, वंचित गटातील बालका खा-, बालकामधील खालील प्रवर्गाचा समावेश जातो. जात कोणती आहे, संवर्गातील अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विभक्त जाती अ, भटक्या जमाती ब, भटक्या जमाती क, भटक्या जमाती ड, इतर मागास ओ बी सी, विशेष मागास बालके एस बी सी हे आहेत मित्रांनो. दिव्यांग बालके, एच आय व्ही बाधित किंवा एच आय व्ही प्रभावित बालके आणि कोविड प्रभावित बालक ज्याचे पालक एक किंवा दोन्ही दोन्ही यांचे निधन झाले असेल तर अनाथ बालके. तर पहिल्या मित्रांनो, वंचित जात संवर्गातील बालक असल्यास प्रमाणपत्र वडील वडिलांचे किंवा बालकाचे असेल, उत्पन्नाच्या दाखल्याची आवश्यकता नाही ह्याच्यामध्ये मित्रांनो. तहसीलदार, उपजिल्हाधिकारी, उपविभागीय महसूल अधिकारी यांचे प्रमाणपत्र, पालकांचा, वडिलांचा, बालकाचा जातीचा दाखला लागेल आवश्यक आहे. परराज्यातील जातीचे प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार नाही मित्रांनो, हे महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यानंतर दिव्यांगासाठी काय आहे, दिव्यांग मुलांसाठी वैद्यकीय प्रमाणपत्राचा पुरावा आहे. जिल्हा शल्य चिकित्सक, वैद्यकीय अधीक्षक, अधिसूचित जिल्हा शासकीय रुग्णालय यांचे चाळीस टक्के आणि त्यापेक्षा जास्त दिव्यांग असल्याचे प्रमाणपत्र मित्रांनो लागणार आहे. आणि त्यानंतर तिसरा आहे, एच आय व्ही बाधित प्रभावित असल्यास आवश्यक कागदपत्र काय आहेत, जिल्हा शल्य चिकित्सक, वैद्यकीय अधीक्षक, अधिसूचित जिल्हा शासकीय रुग्णालय यांचे प्रमाणपत्र मित्रांनो. मित्रांनो चौथा आहे मित्रांनो, नवीन दोन हजार चोवीसमध्ये हा ॲड झालेला आहे. कोणता आहे तर कोविड प्रभावित बालक ज्यांचे पालक किंवा दोन्ही यांचे निधन एक एप्रिल दोन हजार वीस ते एकतीस मार्च दोन हजार बावीस या कालावधीत कोविड प्रादुर्भाव झाले असेल अशा बालकांच्या प्रवेशाकरिता आवश्यक कागदपत्र कोणते आहेत? वंचित गटातील बालकांमध्ये कोविड प्रभावित बालक ज्याचे पालक एक किंवा दोन्ही यांचे निधन एक एप्रिल दोन हजार वीस ते एकतीस मार्च दोन हजार बावीसच्या कालावधीत कोविड प्रादुर्भाव झाले असेल तर प्रवर्गातील बालकांचा समावेश करण्यात आलेला आहे. सक्षम प्राधिकारी अधिकारी यांनी निर्गमित केलेले संबंधित पालकांचे मृत्यू प्रमाणपत्र, त्यानंतर कोविड नाईन्टीनमुळे मृत्यू झाल्याने रुग्णालयाचे वैद्यकीय प्रमाणपत्र, मेडिकल सर्टिफिकेट मित्रांनो त्याला म्हणतात. सदर मृत्यू कोविड एकोणीसशी संबंधित असल्यामुळे प्रमाणन हे शासकीय पालिका, महानगरपालिका रुग्णालय अथवा I C M R नोंदणीकृत खाजगी रुग्णालय प्रयोगशाळा यांचा अहवाल मित्रांनो. त्यानंतर पाचवा आहे अनाथ बालके, हा पण नवीन ॲड झालेला आहे. यांच्यासाठी कोणते आहे, वंचित घटक आहे, आवश्यक कागदपत्र कोणते आहेत? अनाथ बालकाच्या बाबतीत अनाथालय बालसुधारण गृहाचे कागदपत्र ग्राह्य धरण्यात यावेत.
त्यानंतर दुसरं आहे, जर बालक अनाथालयात राहत नसेल तर जे पालक त्यांचा सांभाळ करतात त्यांचे हमीपत्र आवश्यक राहील मित्रांनो. त्यानंतर अनाथ बालकांच्या संदर्भात इतर कागदपत्रे उदाहरण वार्षिक उत्पन्नाचा दाखला इत्यादी विचारात घेण्यात येऊ नयेत असं आहे. त्यानंतर सहावं, आर्थिकदृष्ट्या दुर्बल असल्यास आर्थिक मतलब वार्षिक उत्पन्नाचा दाखला, तहसीलदार दर्जा महसूल अधिकाऱ्यांचे प्रमाणपत्र, सॅलरी स्लिप, कंपनीचा किंवा एम्प्लॉईचा दाखला, आर्थिक वर्ष दोन हजार वीस दोन हजार एकवीस आणि दोन हजार एकवीस ते दोन हजार बावीस मार्च अखेरीस एक लाखापेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असलेला उत्पन्नाचा दाखला हा परराज्यातील ग्राह्य धरण्यात येणार नाही मित्रांनो. हा दाखला लागणार आहे, पण परराज्यातील असतील तर त्यांना ग्राह्य धरण्यात येणार नाही. त्यानंतर आहे सातवं, घटस्फोटित महिला पालक असल्यास यांचे आवश्यक कागदपत्र कोणते आहेत? पहिला आहे न्यायालयाचा निर्णय, दुसरा आहे घटस्फोटित महिलेचा बालकाच्या आईचा रहिवासी पुरावा, तिसरा आहे बालक वंचित गटातील असल्यास बालकाच्या किंवा त्यांच्या वडिलांचे जातीचे प्रमाणपत्र व बालक आर्थिक दुर्बल गटातील असल्यास बालकाच्या आईचा उत्पन्न दाखला. त्यानंतर न्यायप्रविष्ट असलेल्या घटस्फोटा प्रकरणातील महिला. आठवा आहे मित्रांनो, घटस्फोट प्रकरण न्याय प्रविष्ट असल्यास पुरावा असल्याचा पुरावा, घटस्फोट प्रकरण न्याय प्रविष्ट असलेल्या महिलेचा बालकाच्या आईचा रहिवासी रहिवासी पुरावा. त्यानंतर तिसरा आहे बालक वंचित गटातील असल्यास बालकाचे किंवा त्यांच्या वडिलांचे जातीचे प्रमाणपत्र व बालक आर्थिक दुर्बल गटातील असल्यास बालकाच्या आईचा उत्पन्नाचा दाखला मित्रांनो द्यायचा आहे. त्यानंतर आहे नवा विधवा महिला, त्याच्यामध्ये पतीचे मृत्यूपत्र प्रमाणपत्र आहे मित्रांनो. दुसरा आहे विधवा महिलेचा बालकाच्या आईचा रहिवासा पुरावा. तिसरा आहे बालक वंचित गटातील असल्या बालकाचे किंवा त्याच्या वडिलांचे जातीचे प्रमाणपत्र व बालक आर्थिक दुर्बल गटातील असल्यास बालकाच्या आईचा उत्पन्नाचा दाखला लागणार आहे. आणि दहावा आहे आधार कार्ड, वंचित व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील सर्व प्रवेशपात्र बालकांकरिता आवश्यक आहे मित्रांनो. आर टी I पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रिया विद्यार्थी बालक यांचे आधार कार्ड किंवा आधार क्रमांक मिळण्याकरिता केलेल्या अर्जाची पावती घेणे अनिवार्य करण्यात येत आहे. परंतु काही कारणामुळे बालक पालक बालक आधार कार्ड सादर करू शकले नाहीत तर अशा प्रकरणामध्ये बालकांचे आधार कार्ड सादर करण्याच्या अटीच्या अधीन राहून बालकांना तात्पुरता प्रवेश देण्यात यावा. तसेच सदर आधार कार्ड हे तात्पुरता प्रवेश दिल्याच्या दिनांकापासून नव्वद दिवसाच्या आत शाळेकडे स सादर करण्यात यावे. तसेच शाळेने बालकांच्या आधार कार्डची पडताळणी करून प्रवेश अंतिम करण्यात यावा. सदर बालकाच्या आधार कार्डची विहित कालावधीत पूर्तता न झाल्यास आर टी I पंचवीस टक्के अंतर्गत प्रवेश रद्द करण्यात येईल याची पालकांनी नोंद घ्यायची. मित्रांनो, हा दहावा जो मुद्दा आहे हा महत्त्वाचा आहे, तुम्ही एकदा बघून घेऊ शकता. त्यानंतर अकरावा जन्मतारखेचा पुरावा, याच्यामध्ये ग्रामपंचायत, नपा, मनपा यांचा दाखला आहे, रुग्णालयातील एन एम रजिस्टरमधील दाखला, अंगणवाडी बालवाडीतील रजिस्टरमधील दाखला, आई वडील अथवा पालकांनी प्रतिज्ञापत्राद्वारे केलेले सोय निवेदन मित्रांनो. त्यानंतर बारावा आहे रहिवासी वास्तव्याचा पुरावा, वंचित व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील सर्व प्रवेशपात्र बालकांकरिता आवश्यक आहे मित्रांनो. रेशनिंग कार्ड, ड्रायव्हिंग लायसन, वाहन चालवण्याचा पुरावा मित्रांनो, वीज, टेलिफोन बिल देयक, पाणीपट्टी, प्रॉपर्टी टॅक्स देयक, घरपट्टी, फक्त राष्ट्रीयकृत बँकेचं पासबुक, आधार कार्ड, मतदार ओळखपत्र, पासपोर्ट यापैकी कोणतेही एक. आणि हे कागदपत्र निवासी पुरावा पुरावा म्हणून नसतील तर भाडेतत्वावर राहणाऱ्या पालकांकरिता भाडेकरार हा दुय्यम निबंधक कार्यालयाचा नोंदणीकृत असावा. भाडेकरार फॉर्म भरण्याच्या दिनांकाच्या पूर्वीच असावा व त्याचा कालावधी अकरा महिन्याचा किंवा त्यापेक्षा जास्त कालावधी असलेला असावा. हा निवासी पुरावा म्हणून ग्राह्य धरण्यात येईल मित्रांनो.
आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला R T E admission दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस याच्यामध्ये बदल काय झालेत आणि काय बदल झाले आणि त्यासाठी काय काय कागद कागदपत्र लागणार, पात्रता काय काय याची थोडक्यात माहिती दिली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच शेअर करा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो भेटून जातील. चला मग मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय.